नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हिंजवडीत अपघातांचे सत्र. दुसरीकडे हिंजवडी पाठोपाठ बावधन परिसरातही अपघाताचे सत्र पाहायला मिळत आहे. बालेवाडी आणि सूस येथे वेगवेगळ्या अपघातांमध्ये सात वर्षीय मुलगा आणि चव्वेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. मृतांमध्ये अनुराग बाळू चांदमारे वय सात आणि वैशाली सोमनाथ पाखरे वय चव्वेचाळीस या दोघांचा समावेश आहे. बंडू किसन वावळकर आपल्या नातवंडांना शाळेतून घेऊन बाईकने घरी निघाले होते. यावेळी बालेवाडीतील म्हाळुंगे पोलीस चौकीजवळ अज्ञात टेम्पोने त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने चिमुकल्या अनुरागचा मृत्यू झाला. वावळकर आणि त्यांचा दुसरा नातू अभिनव अपघातात जखमी झाले. अपघातानंतर टेम्पोचालक पळून गेला. या प्रकरणी ऋषिकेश बंडू वावळकर यांनी बावधन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस टेम्पो चालकाचा शोध सुरू केला आहे. ही घटना बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली होती. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.